गोवा, कर्नाटका, केरळ यामध्ये विपुल प्रमाणात जवळजवळ वर्षभर मिळणारा हा निरफणस मुंबईत मात्र क्वचितच दिसतो. माटुंगा मार्केटमध्ये कधीतरी मिळतो आणि जेव्हा मिळतो तेव्हा तो खूप महाग असतो. एकेका निरफणसासाठी 100 ते 150 रुपये मोजावे लागतात, कारण याची लागवड फारशी केली जात नाही. मात्र थंडावा देणारं, अतिशय सुरेख असं दिसणारं आणि त्याचबरोबर फळंही देणारं, तीही वर्षातून दोनदा, फणसासारखीच पण फणस नव्हे असा हा निरफणस. हा मूळचा भारतीय नाही बरं का, मात्र तरीही याची भाजी, भात, पकोडे खूप छान लागतात आणि गौरी गणपतीला मुद्दामून कारवारी लोक देवाला नैवेद्याला दाखवतात. तुम्हीही तुमच्या शेताच्या बांधावर किंवा वाटेवर जाताना थोडंसं केअर घेतलीत, 2-3 वर्ष थोडंसं पाणी दिलं तर हा निरफणस आराम के साथ वाढेल. त्याची फारशी काळजी घ्यावी लागत नाही, तो रोगाला बळी पडत नाही आणि एकेका झाडावर, झाडाच्या शेंड्याला अशी शेकड्यानी फळं लागतात. अर्थातच हे फळ काढल्याबरोबर लगेचच मार्केटमध्ये आणावं लागतं असं नाही, 8-10 दिवस तुम्ही थांबूसुद्धा शकता. म्हणजेच जवळचं मार्केट शोधा किंवा मुद्दामून तयार करा, निरफणस लावा आणि तुमच्या उत्पन्नात भसभसून भरभरून अशा प्रकारची भर घाला. एक झाड तुम्हाला कमीत कमी काही हजार रुपये आणि 10 झाडं लावलीत तर 1 लाख रुपये आरामात मिळवून देईल, फारसे कष्ट न करता.